निधीची कमतरता त्या ठिकाणी पडून दिली जाणार नाही. अध्यक्ष महोदय, या वडेट्टीवार साहेब या मान्यवरांनी एकेकाळी सरकारमध्ये होतो, त्याच्यामध्ये अनेक मान्यवर होते, परंतु बोलत असताना कश्ती डुबी लेकिन पाणी कम था असंही काहींनी सांगितलं. आता तिकडचं पाणी कमीच व्हायला लागलेलं आहे, त्याला मी काय करू, त्याचा विचार तुम्हीच लोकांनी केला पाहिजे. एकेकाळी माझ्यासोबत असणाऱ्या सन्मान्य सदस्य भास्करराव, सन्मान्य सदस्य जयंतराव, सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोले साहेब, सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेब, त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांना मला सांगायचंय, एकेकाळी तुम्ही माझ्याबरोबर होता, सर्व मान्यवर माझ्या अर्थसंकल्पातल्या त्रुटी काढत आहेत, त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, ठीक आहे, तो त्रुटी काढण्याचा तुम्हाला अधिकार आहे. कमजोरिया मत खोज मुझमें मेरे दोस्त, कमजोरिया मत खोज मुझमें मेरे दोस्त, एक तू भी शामिल है मेरी कमजोरियों में, ये भी याद रखना. जयंतराव, आपण भाषणामध्ये बरंच काही सांगितलं, संत तुकारामाचे अभंग घेतले नाहीत, एकनाथरावांना तुमच्या सगळं तुमच्यासाठी, त्याच्यामध्ये आम्ही संत तुकाराम महाराजांना विसरलो नाही, एकनाथ महाराजांना त्या ठिकाणी विसरलो नाही, एकनाथराव शिंदेंना पण आम्ही विसरलेलो नाहीये. हे सगळेजण तुम्हाला मी सांगतो, कालच जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या नावाचा पुरस्कार आमच्या एकनाथराव शिंदे साहेबांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. असे आमचे एकनाथराव शिंदे आहेत. आणि खरं तर त्या संस्थांनी दिला पुरस्कार, कोण देतो तेही विसरला का हो इतक्या कमी दिवसात, देव संस्थांनी. त्याच्यामध्ये आणखीन बऱ्याच काही गोष्टी आहेत अध्यक्ष महोदय, परंतु अहिल्यादेवींचं सांगितलं, सभागृहातच सांगितलं, स्वतः राम शिंदे साहेब त्याच्यामध्ये लक्ष घालतायत, राम शिंदे सांगतील तशा प्रकारे सगळं काम चाललंय. सभापती महोदय म्हणजे ते सभापती महोदय, अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये मी जयंतराव तुम्हाला आवडतात म्हणून संत तुकारामांचा तुम्ही सारखा उल्लेख केला, मी दोनच ओळी ऐकवतो. ज्याची खरी सेवा नाही भय त्याच्या जीवा, ज्याची खरी सेवा नाही भय त्याच्या जीवा, असं संत तुकारामांचे विचार आहेत. आमची सेवा करण्याची वृत्ती खरी आहे, त्यामुळं निर्भयाने आमची वाटचाल त्या ठिकाणी सुरू आहे. वस्तुस्थिती स्वीकारून राज्याला विकासाच्या दृष्टीनं पुढं नेण्याचा प्रयत्न आमचा मनापासूनचा आहे. जी आश्वासनं पूर्ण करता येतील, सांगितलं बापू, सांगितलं ना, अहो, पुण्याकरता जो विमानतळ करायचा आहे, उद्याची 50-100 वर्ष डोळ्यासमोर ठेवून त्या विमानतळाची जागा केंद्र सरकारच्या विभागांनी फायनल केलेली आहे. तिथं विमानतळ जेवढा जलद गतीनं पूर्ण करता येईल तो करण्याचा महायुतीचे सरकारचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या मंत्रिमंडळाचा मानस आहे.
ओके.
त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, एकंदरीतच योजना वगैरे बंद करणार वगैरे असं काही आम्ही त्या ठिकाणी होऊन देणार नाही. ज्या योजना चालू ठेवणं गरजेचं आहे ते त्या ठिकाणी आम्ही करणारच. भास्करराव, तुम्ही सुरुवातीला भाषणात वृक्षदादा आता रसिक झालेत असं माझं त्या ठिकाणी कौतुक केलेलं आहे, परंतु माझ्या डोळ्यावर झापडं नसून माझा व्यापक दृष्टिकोन हे आपण लक्षामध्ये ठेवा. त्याच्यामध्ये स्वच्छ कोकण, कोकणचा अर्थसंकल्प एकंदरीत मांडण्याच्या करता ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सगळ्याचा आम्ही साकल्याने विचार करतोय, त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. कोकणला जेवढं देता येईल तेवढं देण्याचा आम्ही मनापासूनचा प्रयत्न त्या ठिकाणी करू, कारण कोकणनी आम्हाला भरभरून दिलेला आहे. मला वाटतं सन्मान्य सदस्य भास्करराव सोडले तर सर्व सन्मान्य सदस्य महायुतीचेच त्या भागातनं निवडून आलेले सगळे. हां, तर त्याच्यामुळं आम्ही म्हणजे निवडून आले म्हणून नाही, राज्याला मी नेहमीच सांगतो की कोकणला इतर भागाला मिळतं तसं कोकणला दिलं जात नाही. इतर भागाला सोयाबीनला मिळतं, कापसाला मिळतं, अनेक गोष्टीला त्या ठिकाणी मिळतं. त्याच्यामुळं आपण अनेक सन्माननीय सदस्यांनी ह्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये एवढंच मी सांगेन, राज्याच्या विकासासाठी पाठीशी असल्यानं तुम्ही सगळेजण एक आम्हाला नवीन ऊर्जा मिळते. अथक प्रयत्नांनी आपण सर्वांचं सहकार्य घेऊन महाराष्ट्राला विकासाच्या शिखरावर त्या ठिकाणी नेण्याचा आमचा सगळ्यांचा निश्चितपणे प्रयत्न आहे आणि नक्कीच तो पूर्तीस जाईल याबद्दल मला अजिबात शंका नाहीये. त्याच्या संदर्भामध्ये तमन्ना सच है तो रास्ते निकल आते हैं, तमन्ना सच है तो रास्ते निकल आते हैं, तमन्ना झूठ है तो बहाने निकल आते हैं, तमन्ना झूठ है तो बहाने निकल आते हैं. आमची तमन्ना म्हणजे इच्छा खरी आहे, त्यामुळं यातून आम्ही नक्कीच मार्ग काढू त्या आणि विकास चक्राला गती त्या ठिकाणी देऊ, आम्ही यशस्वी होऊ, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येऊन देणार नाही, हे मी सभागृहाला ह्या चर्चेच्या उत्तराच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या अपेक्षेने महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीच्या सरकारला प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे त्या विश्वासाला अध्यक्ष महोदय आम्ही कदापि तडा जाऊन देणार नाही. त्यांना कुठेही आम्ही अंतर त्यांच्यात आणि आमच्यात पडू देणार नाही. वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु आम्ही त्यांच्यातलं आणि आमच्यातलं अंतर हे अतिशय कमी जे निवडणुकीच्या काळात होतं तेच प्रत्येक निवडणुकीच्या काळात राहील अशा प्रकारचा प्रयत्न आमचा राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता अर्थसंकल्पावरील चर्चा समाप्त झाली आहे. सर्वसाधारण चर्चे भास्करराव याच्यात राईट टू रिप्लाय नाही, सर्वसाधारण चर्चा आहे.
माननीय उपमुख्यमंत्री तथा
पुढचं याच्यामध्ये राईट टू रिप्लाय नाही, ही सर्वसाधारण चर्चा आहे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने अर्थसंकल्पातील अनुदानासाठीच्या
मविस नियम 57 अन्वये प्रस्ताव.
हा
मागण्यावर चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील
प्रस्ताव असा आहे की अर्थसंकल्पातील
नियम 251(1) मधील 10 दिवसांच्या कालावधीची तरतूद ती महाराष्ट्र विधानसभा नियमातील नियम 57 स्थगित करण्यात यावी असा प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की अर्थसंकल्पातील अनुदानासाठीच्या मागण्यांवर चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 201(1) मधील 10 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती महाराष्ट्र विधानसभा नियमातील नियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी. प्रश्न असा आहे की अर्थसंकल्पातील अनुदानासाठीच्या मागण्यावर चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 251(1) मधील 10 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती महाराष्ट्र विधानसभा नियमातील नियम 57 अन्वये स्थगित करण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे, प्रस्ताव संमत झाला.
स्थापनार्थ सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांनी प्रदेय असलेल्या त्यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक 2025.
चला आता
अध्यक्ष महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांनी प्रदेय असलेल्या यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांनी प्रदेय असलेल्या यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांनी प्रदेय असलेल्या यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे, प्रस्ताव संमत झाला.
महोदय,
दादा.
मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या मतीने सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र कर व्याज जास्ती आणि किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपनींनी प्रदेय असलेल्या यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबतचे विधेयक 2025 मांडतो.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांनी प्रदेय असलेल्या यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक 2025 मांडण्यात आले. काय आहे रणधीर?
अध्यक्ष महोदय, 2 दिवस आधी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी यांची तुलना औरंगजेबाशी केली होती. माझे वातावरण दूषित व्हावं अशी अजिबात इच्छा नाही अध्यक्ष महोदय. अजितदादांचा रिप्लाय पेंडिंग होता म्हणून आपण हा विषय त्यांचा रिप्लाय पर्यंत घेतला नाही. ही महाराष्ट्र संस्कृती आहे का? आपल्या दिल्लीच्या नेत्यांना आणि महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी मनात येईल असं काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी बोलावं हे योग्य नाही आहे. अध्यक्ष महोदय, आपण या सभागृहात औरंगजेबाचं उदारीकरण केल्याबद्दल अबू आझमी यांना अख्खा विधिमंडळ असेपर्यंत त्यांना सस्पेंड केलं होतं. आता हे विधिमंडळाचे सदस्य नाही आहेत आणि म्हणून माझी आपल्यामार्फत विनंती आहे की त्यांना समज देण्यात यावी आणि त्याच्यावर आपले उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्री आहेत त्यांनी कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात यावे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आमचे नेते आहेत, इथपर्यंत हा मर्यादित विषय नाही आहे. कुठेतरी सभागृहाची गरिमा, त्याचा डेकोरम, आपले उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, आपले मंत्री असतील, काही तर डेकोरम मेंटेन केलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपण तात्काळ याविषयी निर्देश द्यावे आणि शासन म्हणून उपमुख्यमंत्री यांनी निवेदन करावं.
अध्यक्ष महोदय, खरोखरीच मी मगाशी बोलत असताना सांगितलं, ही महाराष्ट्राच्या दृष्टीने ही महाराष्ट्राची पद्धत नव्हती. वेगवेगळे राजकीय पक्ष असतात, वेगवेगळे राजकीय पक्षाचे अध्यक्ष असतात, त्यांनी बोलताना तारतम्य ठेवलं पाहिजे. परंतु मी पण काही जणांचं बघितलेलं आहे, काही जण आपल्या वरिष्ठांच्या जवळ जाण्याच्या करता अशा पद्धतीनं काहीतरी वक्तव्य करायची की तिथल्यांना वाटलं पाहिजे की काय सुंदर बोलतोय हा.
इतक्या उलट ह्यांची मतं ह्याच्यातनं कमी होतात, ह्यांची त्याच्यातनं लायकी कळती, ह्यांची पात्रता कळती, ह्याच्यातनं तो काय उंचीचा आहे, तो त्या गोष्टीला पात्र होता का, ते पहिल्या व्यक्तीने पण त्याचं हे केलं पाहिजे की कशाला त्यांनी राजीनामा दिला. ते काहीतरी चांगलं फिरत तरी होते, काहीतरी काम तरी करत होते, परंतु हे काही बरळत सुटलेले आहेत. आणि त्या संदर्भामध्ये मी सभागृहाला सांगू इच्छितो की याच्या संदर्भात.